आजची ओवी आहे अंजनीचा पुत्र. काखत दुरडी सकाळच्या पारी, खड रुतती पायाला जाते मारवती रायाला. पाटानी जात पाणी वर शेंदराची शाई, देवा मारुती भोळ्याला राजाला राणी नाही. देव मारवती खरा पुतर अंजनीचा, घेतला छंद त्याने रुईच्या ग पानायाचा. मारुतीरायाला रुईच्या पानांची माळ का घालतात? कारण अंजनी मातेने कायम गणेश भक्ती अगदी मनापासून केली. ते तिचे उपास्य दैवत होते. त्याचा आशीर्वाद मारुतीरायाला प्राप्त व्हावा आणि मारुतीरायाला बळ, बुद्धी आणि उपास्य दैवताचे आशीर्वाद मिळावेत म्हणून ती मारुतीरायाला लहानपणापासून रुईची माळ घालत असे. आणि पुढे मारुतीरायाने देखील आपल्या मातेची आठवण म्हणून अकरा पानांची रुईची माळ परिधान करण्याचा नित्यनेम केला होता. मारुतीराया रुद्रांचा अकरावा अवतार असल्यामुळे देखील मारुतीरायाला रुईच्या अकरा पानांची माळ घालतात अशी आख्यायिका आहे. प्रत्येक जात्यावरची ओवी ही त्या स्त्रीचे एक अनोखे भावविश्व उलगडून दाखवताना आपल्याला दिसते.